समृद्धीचा एकच मंत्र, प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Pradeep Patil, Pralshar bio products private limited आणि चौधरी प्लांट बायोटेक कंपनी प्रतिनिधी, चोपडा तालुका. आपण आज आहोत चोपडा तालुक्यातील धानोरा येथील प्रगतशील शेतकरी श्री प्रवीण उत्तम महाजन यांच्या शेतामध्ये. तर दादांनी मागील वर्षी चौधरी प्लांट बायोटेक म्हणजेच प्लॅन्टो कृषी तंत्राची उती संवर्धित केलेली केळी बागेमध्ये आणि पूर्ण प्लॅन्टो कृषी तंत्र वापरलेल्या केळीच्या बगीच्यामध्ये, तर आपण प्लॅन्टो वापरलेला दादांचं मनोगत आपण आज दादांकडनं विचारून घेऊया.
नमस्कार, मी प्रवीण उत्तम महाजन, राहणार धानोरा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. मी चौधरी प्लॅन्टो बायोटेक यांचा रोप लावलेला आहे. दिनांक 25 मे 2024 या रोजी लागवड केलेली आहे. अंतर 5 बाय 5.5मध्ये लावलेलं आहे.
तर दादा, तुम्ही 25 मेला प्लॅन्टो कृषी तंत्राच्या रोपांची लागवड केली, पूर्ण प्लॅन्टो कृषी तंत्र शेड्यूल केलेलं आहे. तर 25 मेला लागवड केल्यानंतर तुमचं जे शेड्यूल आहे तुम्ही वापरलेलं, त्या पद्धतीने तुम्ही कसं नियोजन केलं ते सविस्तर माहिती सांगा.
मी प्लॅन्टो रोप लावलं. लागवडीनंतर 2 दिवसांनी पहिली ड्रिंचिंग केली, प्लॅन्टो रायझा ट्रायको क्लोरिस. लागवडीनंतर 8 दिवसांनी प्लॅन्टो ड्रीप स्टीम 319 याची ड्रिंचिंग केली. लागवडीनंतर 5-5 दिवसांनी मी फवारणी घेतली, ऑर्नेट स्टीम व बुरशीनाशक. दुसरी फवारणी प्लॅन्टो मायक्रो स्टीम ही फवारणी घेतली. तिसरी फवारणी प्लॅन्टो हॉर्टी स्टीम हे घेतली, त्याच्यासोबत बुरशीनाशक हे घेतले.
तर दादा, तुम्ही केळीचं जे नियोजन आहे, फवारणी, पोगा भरणी, नंतर तुम्ही ड्रिंचिंग केल्या, तर याच्यामध्ये तुम्हाला काय अनुभव मिळाला?
मी रोप लागवड केली तेव्हा ड्रिंचिंग वगैरे झाल्या आणि उगवण क्षमता एकदम व्यवस्थित झाली. त्यामध्ये मोजून 2600 रोपामध्ये माझे फक्त मोजून 10 ते 15 झाडं रोप खराब झाले उन्हाच्या ह्याच्याने. बाकी उगम क्षमता वगैरे एकदम व्यवस्थित राहते. चौधरी प्लांट बायोटेक यांचं रोप एकदम व्यवस्थित आहे आणि त्यांची उगम क्षमता वगैरे पण व्यवस्थित आहे रोपाची आणि मर वगैरे नाही होत.
फवारणी आणि पोगा भरणीचं नियोजन तुम्ही कसं केलं पावसाळ्यामध्ये?
पोंगे भरणी आम्ही 40 ते 45 दिवसांनी केले. त्यामध्ये प्लॅन्टो GA steam हे वापरलं आहे.
तर दादा, फवारणी पोगा भरणी केल्यानंतर तुम्हाला केळी बागेच्यामध्ये काय अनुभव मिळाला?
मी जेव्हा पोंगा भरणी वगैरे केली त्या टायमाला जे पोंगे असे वाकडे वगैरे निघत होते किंवा गोल निघत होते, ते फवारणी केल्यानंतर लागली दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून पोंगे वगैरे व्यवस्थित यायचे, अंतरे वगैरे चांगले आले, पान वगैरे व्यवस्थित आले. जी इतर लोकांचा प्रॉब्लेम येतो त्या मानाने आपल्या इथं काही एक प्रॉब्लेम आलेला नाही आणि उगवण क्षमता वगैरे पण चांगले झाले, ते पानांची हाईट वगैरे व्यवस्थित वाढ आली.
या केळी बगीचाला तुम्ही खताचं नियोजन कशा पद्धतीने केलं त्याचा एक अनुभव तुम्ही शेतकऱ्यांना सांगा.
मी 15 दिवसांनी रोपाला DAP, urea, potash आणि प्लॅन्टो दाणेदार असा पहिला डोस केला 15 दिवसांनी. लागली 40 दिवसांनी 10-26-26 युरिया, पोटॅश, प्लॅन्टोमिन हा डोस केला. तिसरा डोस मी 24-24 युरिया, पोटॅश आणि प्लॅन्टो ह्यूम हा घेतला. 3 डोस कंप्लीट झाल्यानंतर मी 90 दिवसानंतर युरिया, पोटॅश हे चालू ठेवलं.
तर दादा, 90 दिवसाची केळी झाल्यानंतर तुम्ही जीवाणूंचं किंवा बाकी प्लॅन्टो कृषी तंत्राच्या पद्धतीने कशाप्रमाणे शेड्यूल तुमचं चालू ठेवलं?
90 दिवसानंतर मी बेसेलिक्स, फॉस्फरान, केव्हिल हे सोडत गेलो. 250 ग्रॅम बेसेलिक्स, 500 ग्रॅम फॉस्फरान, केव्हिल 500 ग्रॅम अशा पद्धतीने मी महिन्याला सोडत गेलो. त्यानंतर केळी 120 दिवसाची असताना प्लॅन्टो ड्रीप 2 लिटर आणि पिस्टीम 200 असं हे शेड्यूल मी ड्रिंचिंगद्वारे करत गेलो. केळी 160 ते 70 दिवसाची असताना मी प्लॅन्टो मायक्रो, पिस्टीम हे सोडले. साधारण केळी 6 महिन्याची असताना निसवणीचे चालू झाले, त्या टायमाला मी प्लॅन्टो हार्टी, पिस्टीम आणि 13-045 हे ठिबकमधून सोडत गेलो.
दादा, निसवडीपर्यंत तुमचं नियोजन खूप छान झालं. निसवड चालू झाल्यानंतर तुमचं नियोजन कसं होतं आणि गडांवरती फवारण्याचं नियोजन कसं होतं त्याविषयी तुम्ही सविस्तर माहिती सांगा.
निसवण चालू झाले त्यावेळेस मी अमोनियम पोटॅश हे अमोनियम दिलं 5 किलो आणि पोटॅश 15 किलो हजारीप्रमाणे हे सोडत राहिलो निसवणी टायमाला. निसवड झाल्यानंतर मी 3 फवारण्या केल्या, प्लॅन्टो SP, steam, बुरशीनाशक व कीटकनाशक.
तर दादा, तुम्ही गडांवरती प्लॅन्टो SP, पिस्टीम, कीटकनाशक, बुरशीनाशक यांच्या फवारण्या केल्या, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय अनुभव पाहायला मिळाले?
मी प्लॅन्टो SP यांचा जेव्हा फवारणी केली, गडामध्ये आपण पाहू शकता वादा वगैरे, शायनिंग वगैरे आणि माल चांगला गुणवत्तेचा दिसतोय, आपल्या समोर आहे, पाहून घ्या.
शायनिंग, चकाकी दोघं तुम्हाला अनुभव.
हो. एकदम व्यवस्थित आहे, काही टेन्शन नाही. प्रत्येक झाड सारखं दिसतंय आणि आणि माल पण सारखा तयार होत आहे.
हो. तर दादा, तुम्ही लागवडीपासून तर काढणीपर्यंत पूर्ण प्लॅन्टो कृषी तंत्राचं पूर्णपणे शेड्यूल फॉलोअप केलेलं आहे. तर तुम्हाला प्लॅन्टो वापरल्यामुळे तुम्हाला केळी बगीच्यामध्ये काय अनुभव पाहायला मिळाले?
प्लॅन्टो कृषी तंत्रज्ञान वापरून माझ्या बागेमध्ये जवळजवळ UM नावाचा हा रोग आलेला नाही आहे आणि करपासारखा हा सुद्धा रोग आलेला नाही होता. त्याच्यामुळे आज रोजी बाग एकदम व्यवस्थित आहे. उन्हापासून, पावसाळ्यापासून एकदम संरक्षण व्यवस्थित झालं त्याचं. मांडण वगैरे पण खूप छान आहे, छान झाले आणि निसोड वगैरे पण खूप छान झाले. 6व्या महिन्यापासून तर 7व्या महिन्यापर्यंत निसोड पूर्ण होऊन गेली. 10.5 महिन्यामध्ये माझा बाग पूर्ण खाली होणार आहे, हार्वेस्टिंग होऊन जाणार आहे.
तर दादा, तुम्ही हे जे पूर्ण असं छान नियोजन केलेलं आहे, तर यामध्ये तुमचा प्लॅन्टोच्या उत्पादनांचा खर्च आणि रासायनिक खतं, कीटकनाशक, बुरशीनाशक यांचा तुमचा कितीपर्यंत अंदाजित खर्च आलेला आहे?
माझं रासायनिक खते आणि कीटकनाशक 30 रुपयापर्यंत खर्च मिनिमम पकडा आणि प्लॅन्टो कृषी तंत्रज्ञानाचा 8 रुपये एवढा माझा खर्च झालेला आहे. ज्या वेळेस मी प्लॅन्टो वापरत नव्हतो त्यावेळेस माझी रास 16 ते 15 एवढ्या याच्यामध्ये येत होती, पण मला आज अपेक्षित आहे की माझी रास 22, 20-22 या याच्यामध्ये यायला पाहिजे. आज रोजी माझा माळा एकदम व्यवस्थित आहे पूर्ण आणि व्यापारी पण खुश आहे की माल वगैरे चांगला आहे, तर माल एक्सपोर्टसाठी म्हणताय.
तर दादा, तुम्ही प्लॅन्टो कृषी तंत्राचा पूर्णपणे वापर करून दर्जेदार उत्पादन मिळवले आहे, तर तुम्ही शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन करा?
प्लॅन्टो कृषी तंत्रज्ञानाचा वापर शेतकऱ्यांनी हा करायला पाहिजे. इतरांपेक्षा खर्च कमी होतो आणि आज रोजी जरी भाव बाजारामध्ये कमी असला तरी आपल्याला क्वालिटी आणि वजनच्या मानाने आपल्याला आज रोजी बाग पुरतोय.